हाय सर्वांना, मी आज खूप छान अशी रेसिपी करते जी सगळ्यांनाच आवडते. खरं तर खूप दिवसातून आज आठवण आली, म्हटलं चला पटकन एक व्हिडिओ काढू. आणि माझ्या आईचं चालू आहे किचनमध्ये थोडंसं काम. तर आता जेवणाची वेळ होती, म्हटलं चला गरम गरम मिरच्या तळू तोंडी लावायला. कसं सकाळची थोडीशी भाजी होती आणि मसाले भात बनवलाय, चपात्या बनवल्यात, तोंडी लावायला थोड्याशा मिरच्या, असं आजचं जेवण आहे. तर मी या अशा हिरव्या मिरच्या बेसन पिठामध्ये मस्तपैकी आता तळून घेणार आहे. या एवढ्या मिरच्या घेतल्यात मी तळण्यासाठी, तर त्या मी आता अशा मस्तपैकी सुरीने कापून घेते. आणि या मिरच्या कोवळ्या कोवळ्याच आहे, म्हणजे त्यातलं बी पण असं कोवळंच आहे. आता यामध्ये मी असं मीठ भरून घेते, म्हणजे कसं मिरची तळताना ते तिखट नाही लागत फार. इथे मी ग्लासच घेतलाय कारण मिरच्या मोठ्या मोठ्या आहे, म्हणजे ग्लासमध्ये अशा बुडवता येतात व्यवस्थित. त्यामुळे मी पीठ मिक्स करण्यासाठी हा ग्लास घेतलाय आणि त्यामध्ये मी आता हे बेसन पीठ असं टाकून देते. यामध्ये हळद पावडर टाकते, हे मीठ टाकते चवीपुरतं. आता गॅस पेटवून घेते, तेल टाकते मिरच्या तळण्यासाठी. तर हे पहा आपलं तेल तापलंय आणि आता मी मिरची कशी सोडते ते बघा पटकन. अशी मिरची बुडवायची आणि अशी सोडायची. ही खूप सोपी पद्धत आहे, आपलं बोट पण भरत नाही, छान मिरच्या होतात.
Cheers guys.
आणि खूप छान शिजल्यात ह्या अशा. हे बघा,
हे बघा गाईज, माझ्या मम्मीचं डोकं किती हुशार आहे माझी मम्मा. सुगरण आहे सुगरण. नाही.
हे पहा मिरच्या किती मस्त अशा फुगतात, छान अशा, किती भारी झाल्यात मिरच्या.
तर हे पहा, मी आज अशा पद्धतीने एवढ्या मिरच्या तळल्या, छान झाल्यात मस्त चवीला आणि खूप छान मोठ्या मोठ्या अशा फुगल्यात सुद्धा. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.